इलेक्शनमध्ये लोक कधी तुम्हाला निवडून देत नसतात, काम हे करावंच लागतं. आणि जेव्हा मी तिथं जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेसपासून आतापर्यंत आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आलेलो आहे. या परिसरामध्ये जिल्हा परिषदच्या काळामध्ये तुमच्या सर्वांबरोबर मी फिरलोय. आरोग्य शिबिर आपण सर्वांनी मिळून घेतलेली आहेत, क्रिकेटच्या टुर्नामेंट तिथं घेतलेल्या आहेत, सृजनच्या काही कॉम्पिटिशन इथं आपण सर्वांनी मिळून घेतलेल्या आहेत. त्यामुळे इथं फार पूर्वीपासून मी आलेलो आहे, त्यामुळे तुमचं आणि माझं एक वेगळ्या प्रकारचं नातं आहे असं नक्कीच मला तिथं वाटतं. आणि आपल्याला खूप पुढे जायचंय, इथं काय थांबायचं नाही. काही लोक म्हणतात रोहित पवार एवढे शांत का झाले? झालेत थोडा काळ शांत, थोडा दिवस अजून शांत राहतील. पण जसं तुम्ही कार्यकर्ते सगळ्या गोष्टी हातात घेणार आहात, पदाधिकारी हे सगळ्या गोष्टी हातात घेणार आहेत आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जसं लोकसभेला आपण लढलो तसं विधानसभेला सुद्धा लढणार आहे. तसंच तुमच्यासारखा हा कार्यकर्ता सुद्धा या महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं जाईल तिथं आपल्या विचाराचा आमदार हा निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे तिथं काम करणार आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये जे तुम्ही केलं खरंच जबरदस्त केलं. तुमची लीड म्हणजे 28,000ची लीड वरच्या बाजूला, आणि आमचे भरतआबा आहेत तिथं, अजिंक्य आहेत, बरेच काही काका असतील, बरेच कुटवड भाऊ असतील, हे सगळे इथं आलेले आहेत. त्यांनी सुद्धा जोरात काम केलेलं आहे. खरं तर इथं आलं तर मला आश्चर्य वाटतं, खालचा आणि वरचा कशाला, एकच भाग आहे आपला. तिथेही आता 2 लाखाचं मतदान झालं आणि इथं आपल्याला 2.5 लाखाचं मतदान आहे. आणि हे दोन्ही भाग मिळून आपला खासदार नाही तर आपला आमदार हा 100% तिथं निवडून येत असतो. त्यामुळे असा भेदभाव काय करू नका असं म्हणतात आणि म्हणत आलेले आहेत. खालचा भाग म्हणजे भाजपचा पगडा लय भारी आहे. कुठं गेलो की आता 5,000 प्लस. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेब जो कुठला निर्णय घेतील, इथं ज्यांना कोणाला तिथं संधी दिली जाईल तिथून तशीच लीड राहणार आणि इथून सुद्धा तशीच लीड जाणार आणि पवार साहेबांबरोबर आपण सर्वजण प्रामाणिकपणे तिथं उभं राहणार. तुम्ही इथं जी मागणी केली, कार्यकर्ता म्हणून मागणी करण्याचा अधिकार आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये काँग्रेसने मागणी केली, शिवसेनेने मागणी केली. मी तिथं म्हणलो नाही की बाबा ठीक आहे मीच तिथं उभा राहणार. मी म्हणलो ठीक आहे, पक्षप्रमुख जो कुठला निर्णय घेतील तो मलाही सुद्धा मान्य असेल. त्यामुळे मी तिथं इच्छुक उमेदवार म्हणून मी तिथं काम करतोय, त्यामुळे तिथं काय हरकत नाही. कारण त्या त्या मतदारसंघामध्ये तिथे असणारे जे पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांनी लोकसभेमध्ये प्रामाणिकपणे काम केलं, आपल्या पक्षप्रमुखाकडे विनंती करणं ही त्यांची त्यांची जबाबदारी जी आपण सर्वजण त्या ठिकाणी पार पाडतोय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सुप्रियाताई आणि पवार साहेबांकडे जातील, ते तिथं बसून इतर जे पक्षाचे नेते आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून या परिसराला योग्य असा न्याय देतील आणि मग तुमचं कुठेतरी ऐकलं जाईल, तुमच्याशी चर्चा केली जाईल. पण शेवटीचा निर्णय हा कोणाचा असतो, तो साहेबांचा असतो, तो आपल्या सर्वांना मान्य करावा लागेल. उद्या जाऊन कर्जत जामखेडमध्ये जर त्यांनी निर्णय घेतला की उद्या दुसऱ्या मित्र पक्षाला द्यायचं, तिथं त्या पक्षासाठी हा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल. पण जो कुठला व्यक्ती असेल त्या भूमीला एकदम प्रामाणिक असणं आणि विचाराला प्रामाणिक असणं फार महत्वाचं आहे. का ही भूमी पवित्र आहे, माझ्या मतदारसंघातली भूमी पवित्र आहे, ही महाराष्ट्रातलीच भूमी पवित्र आहे. आणि ह्या भूमीमध्ये वेगळी ताकद असल्यामुळे दिल्लीचे जे कुठले नेते इथं येऊन इथं असणाऱ्या मोठ्या मोठ्या नेत्याच्या विरोधात बोलून, नाही तर इथं महान व्यक्तींच्या विरोधात अवमान त्या ठिकाणी करून सुद्धा त्यांना काय मिळतं तर भोपळा मिळतो, हे आपण सर्वांनी बघितलं. कारण इथले लोक हे स्वाभिमानी लोक आहेत आणि हे जे दिल्लीवरून येणारे लोक आहेत आणि त्यांचा जो पक्ष आहे जो वेगळा विचार आपल्या इथं रुजवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे, त्याला इथली लोक कुठेही थरा लावून देणार नाही, नाहीतर त्यांची त्यांची जागा त्या ठिकाणी दाखवून देतील. ही महाराष्ट्राची ताकद आहे आणि हीच या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी कुठेतरी मनामध्ये खरं तर ठेवावी. विषय अनेक आहेत, बरंच काय बोलू शकतो, पण युवा म्हणून इथे एवढंच सांगतो, आपल्याला असं वाटतं की आपण युवा आहे, काही करू शकतो, पण आज आपले जे युवा अध्यक्ष आहेत आदरणीय पवार साहेब, 84 वयाचे युवा आहेत, ते ज्या पद्धतीने काम करतात, मी त्यांना म्हणतो व्यक्तिगत नातू म्हणून, साहेब थोडंसं हळू, साहेब माझ्याकडे बघतात आणि म्हणतात तुला काय म्हणायचंय? मी म्हणलं काय नाही, अजून स्पीड वाढू, काय हरकत नाही. अहो थांबतच नाही. सकाळी 7ला लोकांना भेटायला सुरुवात करतात, रात्री 12 पर्यंत त्यांच्या बैठका तिथं चालू असतात, मध्ये आधी त्यांच्या मोठ्या सभा तर चालूच असतात, आणि मग सकाळी उठल्यानंतर परत त्यांचं 7ला काम चालू होतं, रात्री 12 पर्यंत चालू होतं. लोकसभेला तर फक्त 3 तास झोपायचे पवार साहेब, 3 ते 4 तास. मग युवा म्हणून आपण त्या पद्धतीचं काम करतोय का? लोकांपर्यंत जातोय का? साहेबांचे विचार घेऊन लोकांपर्यंत पोहोचतोय का? आपलं चिन्ह लोकांना कळलंय का? ही सगळी जबाबदारी सुद्धा आपल्या सर्वांची आहे. जेव्हा तिकीट दिलं जाईल नाहीतर उमेदवार जाहीर केला जाईल तोपर्यंत ठीक आहे, वेळ आहे, पण आता पण आपण कुठेतरी लोकांपर्यंत जाणं आणि लोकांची कामं करून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे सर्वे कुणी काय केला तरी काय टेन्शन घ्यायची जरूरत नाही. भाजपने जो सर्वे केलाय, भाजपच्या सर्वेमध्येच भाजपला 65 जागा दाखवल्यात. किती? 65. मग जे शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे त्याला 25 ते 30 दाखवले, आणि जी गुलाबी गँग आहे, जो पक्ष आहे त्याला 9 ते 11 जागा दाखवल्यात. ह्या सगळ्या एकत्र केल्या तरी 120च्या पुढे जाईनाच. ही आता थोडीशी परिस्थिती बरी दिसती सर्वेमध्ये, लाडकी बहीण आणल्यापासून. पण त्या सर्वेमध्ये काय होतं माहितीये का, महिलांना जर पहिला प्रश्न केला सुरुवातीलाच, तुम्ही कोणाबरोबर राहणार सांगा, सगळे म्हणतात पवार साहेबांबरोबर राहणार, उद्धव ठाकरे साहेबांबरोबर राहणार, राहुल गांधींबरोबर राहणार. पण त्यांना जर पहिला प्रश्न केला की लाडकी बहीण योजना मिळाली का, हो. मग त्यांना दुसरा प्रश्न केला तुम्ही कोणाबरोबर राहणार, तर ते घाबरतात.
त्यांना काय वाटतं की अरे भाजपकडनंच फोन आलाय वाटतं, आणि आपण जर भाजपच्या विरोधात काय बोललं तर पैसे बंद होतात का काय? तर एक जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि जबाबदारी नाही तर मी सांगतो की लोकांना आपल्याला सांगावं लागेल की काहीही झालं, एकतर आपलं सरकार या राज्यामध्ये येणार म्हणजे येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि आपलं सरकार आल्यानंतर ही जी योजना त्यांनी चालू केली, या सरकारने चालू केली, घाई गडबडीने चालू केली, कुठेतरी सामान्य लोकांना घाबरून, कारण सामान्य लोक आपल्या बरोबर राहिले नाहीत या भीतीपोटी ही घाई गडबडीने मध्य प्रदेशची योजना जी लागू केली गेली आहे ती योजना महाविकास आघाडीमध्ये आपण बंद करणार नाही, उलट त्याला जास्त ताकद देऊ. आणि ज्या महिला आमच्या ज्यांना मिळायला पाहिजे होती त्यांना मिळाली नाही, अशा महिलांना अन्याय झाला, ते सुद्धा अन्याय येत्या काळामध्ये आपण काढू. त्यामुळे ही जी भीती व्यक्त केली जाते की आपण ती योजना बंद करू, असं नाही, आपण तर ती योजना बंद करणार नाही, पण त्या योजनेबरोबर अजून अनेक काही गोष्टी करणार आहोत. म्हणजे काय, शेतकऱ्यांना हमीभाव हा चांगला आपण देणार म्हणजे देणार पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. आणि त्याच आपल्या लाडक्या बहिणीच्या मुलाला, नातवंडाला हाताला काम मिळावं म्हणून आपण चांगल्या इंडस्ट्री आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणून रोजगार उपलब्ध देऊन त्यांना 20-25 हजाराचा पगार महिलाला कसा मिळेल यासाठी सुद्धा आपण येत्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे जो द्वेष निर्माण केला जातो, हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला जातो, ओबीसी मराठ्यामध्ये वाद निर्माण केला जातो, हा वाद आपल्या काळामध्ये पुसून काढणार आणि त्याच्यामध्ये जो संतांनी दिलेला विचार आहे, तो शिव शाहू फुले आंबेडकरांनी दिला विचार आहे की सगळ्यांना एकत्रित आणा, बंधुभाव मनामध्ये ठेवा आणि फक्त फक्त या भूमीचा विकास मनामध्ये ठेवून काम करा. हे महाविकास आघाडीमध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये आपण सर्वजण करणार आहोत. त्यामुळे हे भीतीपोटीच्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. अहो, मध्य प्रदेशची त्यांची योजना बंद झाली. नमो योजना तुम्हाला माहिती शेतकऱ्यांसाठी या सरकारने काढली होती नरेंद्र मोदी साहेबांना खुश करण्यासाठी. आले का पैसे त्याचे? एक हप्ता फक्त आलाय. हे जे सरकार आहे ना ते फक्त जुमलाबाजी करणारं सरकार आहे, टीव्हीवर चालणारं सरकार आहे, इव्हेंट मॅनेजमेंट करणारं सरकार आहे. मग मला माहित नाही या भागामध्ये झालं का ते त्यांची काय ते राखी बांधण्याचा कार्यक्रम झाला का इथं पुरंदरला? घाबरलेत वाटतं पुरंदरला. राख्या बांधण्यासाठी, कार्यक्रम घेण्यासाठी, महिलांना कुठेतरी प्रेरित करण्यासाठी मतदानाला, तर हे एका एका कार्यक्रमाला कमीत कमी 3 ते 5 कोटी रुपये खर्च करतात. प्रत्येक मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम चाललाय आणि जो जिल्हा पातळीवरचा कार्यक्रम हा पुणे शहरामध्ये झाला त्याला 25 कोटी रुपयाचा खर्च केला.
मग अंगणवाडी सेविकांना सांगितलं जातं, आशाताईंना सांगितलं जातं, मुद्दामून सांगितलं जातं की तुम्ही जर 100 100 200 200 महिला त्या कार्यक्रमाला आणल्या नाहीत तर तुमचाही पगार आम्ही बंद करू. अशा प्रकारची दडपशाही केली जाते आणि म्हणून महिला तिथं जातात आणि महिलांना सुद्धा कुठेतरी भीती वाटते की आपली योजना बंद होती का काय. त्यामुळे त्यांना आश्वासित करा महिलांना, अजिबात नाही. ठीक आहे, काही लोकांना बोलता येत नसेल तर बोलू नका म्हणावं अंगणवाडी सेविकांना, आशाताई, पण काही इतर महिला असतील, आपल्या घरच्या ज्या महिला असतील त्यांना तरी आपल्या सांगण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवून येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना या सरकारच्या विरोधात तिथं काम करायचंय. आणि मी आपल्या सर्वांना इथं विचारतो, पवार साहेबांचा वाढदिवस कधी आहे? कधी? इलेक्शन कधीपर्यंत होईल? अरे कन्फ्युजन नका ठेवू. दसरा झाला की आचारसंहिता लागते. दसऱ्यात पण काहीतरी देतील ना पाकिट वगैरे, तर काय पाकिटमध्ये तसं नाही, मिठाई बिठाई काय. आता हे बघा काय चाललंय की PWDचा निधी हा दिला जात नाही, PWDला पैसे मिळत नाही, कॉन्ट्रॅक्टर PWDच्या आत्महत्या करायला बसलेले आहेत. म्हणजे जो रोडला लागणारा पैसा आहे, बिल्डिंगला लागणारा पैसा आहे, हॉस्पिटल बांधायला लागणारा पैसा, हा सगळा त्यांनी आत्ता थांबवलेला आहे. स्वस्त धान्य दुकानामध्ये सुद्धा जे धान्य दिलं जात होतं त्याला सुद्धा एक एक दोन दोन महिने हळूहळू तिथं दिलं जात आहे. नमो योजनासारख्या योजनेला सुद्धा पैसा दिला जात नाही. समाज कल्याणला जो लागणारा पैसा आहे तो रोखला गेला आहे. महिला बाल विकासला जो निधी लागतो वेगळ्या कामासाठी तिथेही तो पैसा रोखला गेला आहे. ड्रिपला पैसे शेतकऱ्याला मिळत नाहीत. तिथं जे मेकॅनायझेशन आहे नाही तर ट्रॅक्टर अवजार जे सरकारकडनं मिळतात त्याला सुद्धा आत्ता पैसा दिला जात नाही. जल जीवन योजना जी अख्ख्या मतदारसंघामध्ये तिथं चालली नाही तर महाराष्ट्रात चालली, ते जे हप्ते थांबवण्यात आले आहे. आणि त्यांना काय करायचंय, फक्त इलेक्शनच्या आधी तुमचा पैसा म्हणजे टॅक्स दिलेला पैसा जो तुमचा सामान्य लोकांचा पैसा आहे तो पैसा कशासाठी वापरायचा आहे, तर कुठंतरी लोकांना मोफत गोष्टी देऊन फक्त मतं विकत घ्यायचे आणि एकदा मतं विकत घेतल्यानंतर सरकारमध्ये परत आल्यानंतर सगळ्यांना विसरून जायचं आणि त्यांचं काय चालू ठेवायचं तर फक्त भ्रष्टाचार चालू ठेवायचा आहे. हे त्यांचं काम आहे. त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी की पवार साहेबांचा वाढदिवस हा 12 डिसेंबरला आहे, 16 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. हे 12 डिसेंबरच्या आधी 16 नोव्हेंबरची तारीख आहे. तर पवार साहेबांना वाढदिवसानिमित्त आपण काय देणार? काय देणार? राज्यामध्ये सरकार देणार का नाही देणार? बरं, पवार साहेब तरुण आहेत पण तरी त्यांचं वय काय हो? किती? 85. तर 85 आमदार आपण निवडून आणायचे का नाही आपल्या पक्षाचे? बस असं गिफ्ट देऊ ना.
अरे माझ्याच तिकिटाची मी वाट बघतोय तरी सांगतो ना आता तुम्हाला. पण मी काय सांगितलं, मी कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांच्या भावना कळायला आहेत. जसं गाडीत बसेल आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, पवार साहेबांना तुमच्या भावना त्या ठिकाणी मी सांगणार म्हणजे सांगणार. पवार साहेबांचा अनुभव, पवार साहेबांचा अभ्यास हा आपल्या सर्वांपेक्षा मोठा आहे का नाही? या व्यासपीठावर तुम्ही सर्व, नाहीतर हे जे नेते आहेत आपल्या पक्षाचे घ्या, नाहीतर दुसऱ्या पक्षात, सगळ्यांना एकत्रित केल्यानंतर सगळ्यात जास्त अनुभव कोणाचा येतो? साहेब जो निर्णय घेतील तो योग्यच असेल का नसेल? बरोबर का नाही? मग ठरलं ना, मी सांगलो, मी ते बोलतो ना. पण मग गिफ्ट द्यायचं का नाही 85चं? मग तुमचे नातेसंबंध इकडे तिकडे असतील का नाही? आता मी इथं जेव्हा फिरतो तेव्हा काही संघटना मला भेटतात, वेगळ्या वेगळ्या संघटना, शेतकरी, कष्टकरी सगळे. त्यात एक संघटना आहे पवार आडनावाची, माहित नाही का मला? ते मला म्हणाले की आमची संघटना आहे. म्हणलं काय? मला असं वाटलं की 5-6 हजार लोक असतील. म्हणलं किती लोक आहेत? ते म्हणले 25,000. म्हणलं कुठं, अख्ख्या महाराष्ट्रात का कुठं? ते म्हणले नाही तर फक्त पुरंदरमध्ये 25,000. म्हणजे मला सांगायचं काय, ठीक आहे आडनाव बंधू असतील, पण ह्या सगळ्यांना कुठं ना कुठं तरी म्हणजे तुमचे नातेसंबंध ज्या ज्या तालुक्यात आहेत, ज्या ज्या जिल्ह्यात आहेत, तिथं कुठं ना कुठं तरी आपल्याला सांगावं लागेल. आणि हे जे सरकार आहे, जे भ्रष्ट सरकार आहे, ह्यांना हद्दपार करण्याची वेळ खऱ्या अर्थाने आलेली आहे. अहो कुठं कुठं पैसा खाल्लाय, अहो खेकड्यासारखे नुसतं पोखरतायत. अँब्युलन्स माहिती का? 108ची अँब्युलन्स माहिती का नाही आपल्याला? कोणासाठी, श्रीमंतासाठी का गरिबासाठी? नवीन कॉन्ट्रॅक्ट दिला 10 वर्षासाठी, त्यात किती भ्रष्टाचार करायला निघाले होते माहिती का? 6,000 कोटी. किती? हे विकास भाऊ लवांडे दिसतात का इथं? हे कोर्टात गेले, कोर्टाच्या समोर सगळं आलं आणि कोर्टाने स्वतः म्हणले की विकास लवांडे साहेब तुम्ही बाजूला व्हा, आता हा विषय आमचा आणि कोर्टाने तिथं सरकारला आता धारेवर धरलं आहे की 6,000 कोटी अतिरिक्त तुम्ही का देत होता? दखल घेतली त्यांनी त्याची. अहो समाज कल्याण विभागामध्ये जिथे गरिबाच्या पोरांना अन्नधान्य दिलं जातं त्याच्यामध्ये यांनी पैसे खाल्ले तो. अहो पवार साहेबांना सोडून गेलेले जे काही नेते आहेत ना कोल्हापूरचे, त्यांची कंपनी आहे लेबरची आणि सप्लायची, त्यांनी किती किती कोटी खाल्लेत आदिवासी समाजामध्ये आणि SC समाजाच्या मुला मुलींच्या भोजनामध्ये 200 कोटी रुपये खाल्लेत. आणि हे म्हणतात आम्ही विकासासाठी गेलो. कसला विकास? स्वतःचा विकास का लोकांचा विकास? आंबेगावचं दूध प्रसिद्ध आहे, तिथे जाऊन मी बोलेल. त्यामुळे हे जे काय मी स्वतः 50,000 कोटीचा या सरकारने केलेला भ्रष्टाचार पुढे आणलेला आहे. आपले नॅशनल हायवे इथं होत आहेत, मायनस 20% काम आहे, 30% मायनस काम आहे नॅशनल हायवे गडकरी साहेबांचं. आणि राज्यामध्ये जे MSRDC आहे आणि आपला खालच्या भागातून जो काय चाललाय तो लिंक रोड, तो किती टक्के दिला माहिती आहे का? प्लस 40%. किती? प्लस 40%. म्हणजे नॅशनल हायवे मायनस 30% आणि इथं MSRDC आणि हा सगळा जो रोड आहे प्लस 40%, आणि त्याच्यामध्ये जाणाऱ्या ठराविक लोकांच्या जमिनी वेगळ्या.
त्याच्यात त्यांनी किती काढले? 7,000 कोटी रुपये काढले. MSRDC मध्ये मोठा भ्रष्टाचार झाला. अहो हे जो समृद्धी मार्ग आहे ना, ज्याला आपण नागपूरकडे जातो, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचा विरोध करत नाही, असा विकास झाला पाहिजे. त्याच्यामध्ये एका अधिकाऱ्याने 3,000 कोटी रुपये खाल्ले, मंत्र्याचं सोडा, आणि त्याच्यातून जो पैसा मिळाला तो गुजरातच्या त्यावेळेसच्या इलेक्शनमध्ये वापरला गेला बीजेपीला सत्तेत आणण्यासाठी. हे सत्य आहे, मी बोललोय, मी असंही बोललोय, जर मी खोटं बोलत असेल तर बसा आपण त्याच्यावर चर्चा करू. पण नाही ना, आपल्या जी हिंमत ती त्यांच्यात कुठे हिंमत आहे, म्हणून त्यातले मोठे मोठे नेते दिल्ली समोर झुकतात, बरोबर का नाही? तिकीट मागायला सुद्धा दिल्ली समोर झुकावं लागतं. इतर जे काय गोष्टी असतात, त्यांच्या पार्टीचे विषय असतात, त्यासाठी कुठेतरी दिल्ली समोर त्यांना झुकावं लागतं. दिल्ली दिल्ली करून आता भिगी बिल्ली झाली अशी परिस्थिती आहे त्यांची. म्हणजे यांना शेतकऱ्याच्या भाकरीसाठी, युवांच्या नोकरीसाठी दिल्ली समोर काही झुकता येत नाही, पण स्वतःच्या लाडकी खुर्चीसाठी हे मात्र दिल्ली समोर झुकायला तयार आहे. आपल्यात आणि त्यांच्यात काय फरक आहे? आपण स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, या महाराष्ट्रातली माणसं आहोत आणि आपण कधीही दिल्ली समोर तिथं झुकत नाही. ही गोष्ट कुठेतरी आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे असं माझ्यासारख्याला त्या ठिकाणी वाटतं. अहो यांनी भ्रष्टाचार काय लेवलला नेला माहिती का? छत्रपती शिवाजी महाराज स्मारकामध्ये ह्यांनी 2 कोटी रुपये खाल्ले. म्हणजे मोदी साहेबांना लँड करण्यासाठी 3 कोटीचा खर्च त्यांच्या हेलिपॅडसाठी, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी 2.5 कोटी, आणि त्याच्यात सुद्धा ह्यांनी किती मलिदा खाल्ला तर 50%. जी घटना घडली अतिशय दुर्दैवी घटना घडली, अख्खा महाराष्ट्र हादरला होता. अहो तसाच पिंपरी चिंचवडमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा या लोकांनी पैसा खाल्लाय, मलिदा खाल्लाय. अहो ह्यांना लेवल काय लेवलला जायचं हे कळत नाही. अहो तुकोबारायांचा अवमान केला तेव्हा ह्यांची लोक शांत बसली. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला, तिथं कर्मवीर भाऊराव अण्णांचा अपमान झाला, हे लोक शांत बसली. या वृत्तीच्या लोकांना कुठेतरी पायाखाली तुडवावंच लागेल असं माझ्यासारखीला त्या ठिकाणी वाटतं. त्यामुळे तुम्ही सर्वजण एकत्रित येऊन आपल्या या तालुक्यामध्ये आपला विचाराचा आमदार कसा निवडून देता येईल यासाठी नक्कीच प्रयत्न कराल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. त्यामुळे अनेक मुद्दे आहेत आणि अनेक विषय आहेत. त्याच्याच बरोबर काही लोक टीव्हीवर लय जास्त दिसतात, काहींची विचाराची उंची लय बुटकी आहे, असे 4-5 टाळकी, नाही तर आपण त्याला फडणवीस साहेबांचे चेले चपाटे त्यांनी आसपास ठेवले. फडणवीस साहेब लय हुशार आहेत, ते स्वतः काहीच बोलत नाही, पण ते काय करतात, आसपास 4-5 लोक ठेवतात आणि ते सांगतात, ए चल फायर, चल बोल, नाही तर राजकीय दृष्टिकोनातून भुंकायला सुरुवात करा. आणि ते 4-5 लोक पद मिळेल, आमदारकी मिळेल, कुठेतरी काहीतरी अशी राजकीय भाकरी मिळेल यासाठी ते तिथं बोलतात. आणि मग जे काय राजकारण केलं जातंय, नाही तर राजकीय पातळी जी खालच्या लेवलला नेऊन गेली जाते, हे जे काय चेले चपाटे आहेत, त्यांची लेवल तरी आहे का पवार साहेबांवर बोलण्याची, सुप्रियाताईंबद्दल बोलायची? पण ह्यांना काय केलं जातं, ह्यांना फक्त पुढं केलं जातं आणि मागून कोण सूत्रधार आहे ते आहेत. आता पुरंदरची भूमी आहे, छत्रपती संभाजीराजांची जन्मभूमी आहे. त्यामुळे त्यावेळेस जे अनाजी पंत होते, आज आधुनिक अनाजी पंत कोण आहेत ते लोकांना माहिती, मला माहित नाही, पण अनाजी पंतांची एक प्रवृत्ती आहे, एक वृत्ती आहे, ती सामान्य लोकांना कधी पुढे जाऊन देत नाही, फक्त स्वहिताचा विचार करते. त्या काळामध्ये छत्रपती संभाजी राजांनी त्या प्रकारच्या वृत्तीला काय केलं होतं, काय केलं होतं?